तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, नेहमीसारखी मी तुमच्यासाठी अजून एक नवीन रेसिपी घेऊन आले आहे. तर अगदी बेकरीसारखे खुसखुशीत आणि कुरकुरीत होणारे रव्याचे रोट, ते पण घरच्या साहित्यामध्ये कसे बनवायचे, कुठेही ओव्हनचा वापर न करता अगदी बेकरीसारखे होणारे बघू शकता आणि कुकरचा वापर न करता 1 ते 2 महिने टिकणारे हे रव्याचे रोट कसे बनवायचे, चला तर मी याचीच रेसिपी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मंडळी, मी इथे एक बाउल घेतलेला आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे एक चाळण घेतलेली आहे. या चाळणीने आपण सर्व साहित्य मोजून आणि चाळून घेणार आहोत. तर बघू शकता मंडळी, पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. त्याच वाटीने इथं अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा मी गाळून घेतलेला आहे. तर त्यासाठी बघू शकता त्याच वाटीने पाव वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घेऊ शकता. त्यानंतर इथं मी चिमूटभर खाण्याचं मीठ घेतलेलं आहे, त्याने चव छान येते. आणि पोहे खाण्याचा अर्धा चमचा मी इथं आपला खाण्याचा सोडा घेतलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपण या गाळणीनेच गाळून घेणार आहोत. अशा प्रकारे जर गाळून घेतलं तर सर्व जिन्नस अशाच प्रकारे एकत्रित होऊन जातं. त्यासाठी हे सर्व जिन्नस अशा प्रकारे आपण इथं गाळणीने गाळून घेणार आहोत. त्यानंतर मंडळी, हे सर्व जिन्नस गाळून झालेलं आहे. त्यानंतर बघू शकता 1 चमचा वेलायची पावडर याच चाळणीने मी इथं गाळून घेतलेलं आहे. वेलायची पावडर घातली तर चव छान येते. तर बघू शकता अशा प्रकारे मी इथं गाळून घेतलेले आहे. त्यानंतर इथं मी अर्धी वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी इथं गावरान तूप घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी डालडा किंवा साधं तूपसुद्धा वापरू शकता, काही हरकत नाही. तर मी इथं तूप कोणतंही वितळून घेतलेलं नाही आहे, तसं तूप मी इथं घेतलेलं आहे. आता हे तूप घेतलं की इथं हे सर्व मिश्रण चमच्याने किंवा हाताने थोडंसं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर अगदी हलक्या हलक्या हाताने याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे किंवा याचे कणिक मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट म्हणाल तर अशा प्रकारे खूप हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे, कारण जेवढं हलक्या हाताने मळताल तेवढे आपले रव्याचे रोट खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील. त्यानंतर बघू शकता 2 चमचे दुधामध्ये मी इथं फूड कलर म्हणजेच पिवळा कलर अशा प्रकारे मिक्स करून घेतलेला आहे आणि तो पण याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. तर अशा प्रकारे हे सर्व मी इथं कणिक तयार करून घेतलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवते की अशा प्रकारे इथं मिश्रण तयार झालं पाहिजे, फक्त गोळा एक तयार झाला पाहिजे अशा प्रकारे. असं मिश्रण तयार झालं की आपण आता यानंतर आपण पुढची तयारी करूया. तर गॅसवरती मी ह्या कढईमध्ये रोट बनणार आहेत, तर त्यासाठी कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये स्टँड पण ठेवलेला आहे आणि ही कढई आपण 10 मिनिटं मीडियम गॅसवरती प्रीहीट करून घेणार आहोत. तर तुम्ही इथं कुकरमध्ये किंवा अजून कढईमध्ये सुद्धा बनवू शकता. तर बघू शकता मी इथं या ताटामध्ये रोट ठेवणार आहे. त्या ताटाला अशा प्रकारे मी इथं तूप लावून घेत आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरीही चालेल, काही हरकत नाही. यानंतर बघू शकता ताटाला मी इथं तूप लावून घेतलं. आता त्या मिश्रणाचं अगदी हातावरती लिंबाच्या आकार एवढा एक मिश्रण घ्यायचं आहे हातावरती, तळ हातावरती, आणि अशा प्रकारे बघू शकता थोडंसं टॅप करायचं आहे, म्हणजे असे थोडासा चपटा आकार द्यायचा आहे. खूप प्रेस करायचं नाही, अगदी अलगद हाताने याला प्रेस करायचं आहे अशा प्रकारे. आणि आपण ह्या ताटामध्ये अशा प्रकारे हे रोट ठेवून देणार आहोत. तर मंडळी हे रोट खूपच फुलतात, त्यासाठी अगदी जास्त न ठेवता मी ताटामध्ये फक्त 3च रोट ठेवणार आहे, कारण हे खूपच फुलतात. आणि त्यानंतर बघा अशाच प्रकारे सेम पद्धतीने अशाच प्रकारे हातावरती थोडासा लिंबाच्या आकार एवढं मिश्रण घेऊन मी टॅप करून थोडंसं प्रेस करून अशा प्रकारे हे इथं 3 रोट या ताटामध्ये मावतील एवढेच बनवून घेतलेले आहे. आता त्यानंतर बघा आपल्या ताटामध्ये हे तीनही रोट मी ठेवलेले आहे. आता ह्याला थोडंसं फिनिशिंग करण्यासाठी मी इथं काजूचा वापर केलेला आहे. तर या रोटला मी एक एक काजू लावून घेते आहे. तर स्किप केला तरी चालेल, म्हणजे तुम्हाला आवडत नसेल तरीही चालेल. तुम्ही इथं काजूच्या ऐवजी बदाम लावला तरीही चालेल किंवा खसखस वापरली तरीही चालेल, काही हरकत नाही. तर मंडळी 10 मिनिटं झाले आहे, आपली कढई पण इथं गरम झालेली आहे. आता या स्टँडवरती आपण ज्या ताटामध्ये रोट बनवलेले आहे, ठेवलेलं आहे, ते ताट या कढईमध्ये आपण ठेवून घेऊया आणि झाकण ठेवून अगदी स्लो गॅसवरती आपण एक 15 ते 20 मिनटं असंच झाकण राहू देऊया. आणि 15 ते 20 मिनिटानंतर झाकण उघडून बघूया की आपले रोट कसे झाले. तर बघू शकता मंडळी अगदी रोट छान असे फुललेले आहेत आणि खालच्या बाजूने पण खरपूस असे भाजले गेलेले आहे. वास पण खूप छान असं सुटलेला आहे. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही छान असे भाजले गेलेले आहेत. आता त्यानंतर दुसऱ्या ताटामध्येही सेम पद्धतीने सेम प्रकारे अशाच प्रकारे मी हातावरती थोडासा मिश्रणाचा गोळा घेऊन टॅप करून अशा प्रकारे दुसऱ्या ताटामध्ये मी इथं रोट ठेवून घेतलेले आहेत. आणि ठेवल्यानंतर अशाच प्रकारे ताट ठेवून दिलं कढईमध्ये आणि हे पण ताट आपण एक 15 ते 20 मिनटं अशाच प्रकारे ठेवणार आहोत. तर मंडळी बघू शकता एक 15 ते 20 मिनिटानंतर जे पहिल्या ताटातले आपले रोट बनवून तयार झाले आहेत ते अगदी थंड झाल्यानंतर अलगद हाताने निघले आहेत, कारण आपण ताटाला तूप लावलं होतं हलकंसं. तर बघू शकता अगदी खालच्या बाजूने पण असे खरपूस भाजले गेले आहेत. तर अशा प्रकारे मी तर सर्व रोट भाजून घेतलेला आहे. आणि ह्या मिश्रणामध्ये जेवढं मी तुम्हाला साहित्य सांगितलं त्या मिश्रणामध्ये माझे इथं 9 रोट तयार झालेले आहेत. आणि अगदी रोट खूपच कुरकुरीत खुसखुशीत बेकरीसारखे जसे आपण बनवतो किंवा बनवून आणतो तसेच झालेलं आहे मंडळी. अगदी यात काही शंका नाही, अगदी बेकरीसारखे आणि चवीला पण अगदी छान झालेलं आहे. तर तुम्हीही पण असे हे रोट नक्की घरी बनवून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. आणि तुम्हाला माझ्याकडून अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.